राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. मराठ्यांच्या आंदोलनाला मोठे यश. कळवणला मराठा समाज बांधवांचा जोरदार जल्लोष. फटाके फोडत, गुलाल उधळत करण्यात आला जल्लोष. मुंबईत त्रास झाला, पण मनोज जरांगे आणि मराठे हटले नाही, ज्याचा विजय झाला. मराठा समाज बांधवांनी मानले देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांचे आभार. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला यश आल्यानंतर कळवणमध्ये मराठा समाजाच्या वतीने जोरदार जल्लोष करण्यात आलाय. कळवणच्या बसस्थानक व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर मराठा समाज बांधवांनी एकत्रित फटाके फोडत, गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. मुख्य संपादक बापूसाहेब देवरे.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी यांच्यानंतर समाजासाठी आनंदाचा दिवस आला असेल, नक्की आजचा दिवस आहे तो. एकदम गरीबातल्या गरीब लोकांसाठी, गरीबातल्या गरीब मराठ्यांसाठी ज्या गरीब माणसाने आपलं आयुष्य पणाला लावलं, असे मनोजदादा जरांगे यांचे उपकार आपल्या आयुष्यभरात फिटणार नाही. म्हणजे मी तर म्हणेन की पहिले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि मराठा समाजासाठी जर कुणी आता एखादा राजा तयार झाला असेल, तो जरांगे पाटील. खूप साऱ्या अडचणीत या माणसाने आपल्या समाजासाठी योगदान दिलं आणि त्या योगदानाचा 100% आपल्या गरीब गरजवंत मराठ्यांना 100% त्याचा फायदा होणार आहे. साऱ्या अडचणी आल्यात, पण तो एक मांगस भजीन पाच जिलेबीवाला, तो एक एका उके कोणते चक्रम होते, त्यांनी इतक्या अडचणी आणल्या, परंतु आमचा राजा, आमचा समाज आणि आमचा मराठा बांधव एकजुटीने एकत्र राहिला आणि त्याचं फळ हे मिळालं. 100% छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवणच आम्हाला कामात आली. तुम्ही किती पाणी बंद करा, लाईट बंद करा, अन्नछत्र बंद करा, परंतु मराठासारखा या पृथ्वी तलावर दिलदार कोणताच समाज नाही, माझा मराठा समाज आहे, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि ह्या समाजाच्या बाबतीत जो कोणी चुकीचा मेसेज पसरवत असेल तर त्याला परत एकदा मी सगळ्यांच्या वतीने एक आवाहन करेल की न होतील भाऊ, न झालेच भाऊ, फक्त झाला हा मराठा समाज. सगळ्यांनी हे लक्षात ठेवा, तुमच्या सगळ्यांवर आमच्या आज्या पंजांनी, महाराजांनी उपकार करून ठेवले, त्याची तरी थोडी जाणीव तुम्ही ठेवायला पाहिजे होती. परंतु आमच्या भावांना, आमच्या बहिणींना, आमच्या लहान बाळांचा वाईट आशीर्वाद तुम्ही घेतला, परंतु देवाने उशिरा का होईना न्याय दिला. छत्रपती
एक मराठा, मनोज जरांगे, तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.